महापालिका निवडणुका तर सगळ्या राज्यात सुरू आहेत, मात्र पुण्यातील निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीसाठी पुण्यातील उमेदवारांना ज्या वेगवेगळ्या परवानग्या लागतात आणि खास करून प्रचार सभांसाठी मोकळी मैदानं किंवा मोकळ्या जागा लागतात, त्यासाठीच्या सगळ्या परवानग्या या पुण्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने दिल्या जात आहेत. यामुळं पारदर्शकता तर येते आहेच, त्याचबरोबर एकाच मैदानासाठी किंवा एकाच मोकळ्या जागेसाठी दोन वेगळे पक्ष जर आग्रही असतील तर जो आधी ॲप्लिकेशन करणार आहे त्याला ती जागा मिळणार आहे. आणि ही पद्धत पुण्यामध्ये आत्ता यशस्वी होते आहे, त्यामुळे याचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे सादर होणार आहे आणि संपूर्ण राज्यभर ही ऑनलाईन प्रक्रिया यापुढे राबवता येऊ शकते. यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत पुणे महापालिकेचे उपायुक्त रवी पवार सर आहेत. सर नमस्कार. ही तुमची यंत्रणा कशी काम करते आहे, थोडासा आम्हाला डेमो दाखवा.
नमस्ते. हां, आता आपण इलेक्शन म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या टप्प्यावरती आहोत. तर आता आम्ही उमेदवारांना, आपल्याकडे जेवढे काही उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवारांना त्यांना ज्या ज्या परमिशन्स आवश्यक असतात, उदाहरणार्थ त्यांना आता सभेची परमिशन हवी आहे, मग सभामध्ये कोपरा सभा आहे, वेगळा प्रकार आहे तो, चौक सभा आहे किंवा जाहीर सभा आहे किंवा मिरवणूक आहे. मिरवणुकीमध्ये पण दोन तीन प्रकारच्या मिरवणूक असतात, रॅली असतात. त्याचप्रमाणे वाहनाच्या परमिशन्स आहेत, मग त्या वाहनामध्ये मग एल ई डी वाहन असेल किंवा ज्या वाहनामध्ये आपण बदल करतो अशा प्रकारच्या वाहनाच्या परमिशन्स आहेत, खाजगी वाहन आहेत, रिक्षा आहेत, सायकल आहेत, अशा म्हणजे पथनाट्य आहे, अशा विविध प्रकारच्या परमिशन ज्या आहेत त्या उमेदवारांना या ठिकाणी मागता येतात. आणि या आम्ही जी साईट तयार केलेली आहे त्या साईटचं नाव आहे election permits dot P M C dot G O V dot in. आता आपण हे बघू शकता, आपण ही साईट ओपन केलेली आहे. याच्यामध्ये एखाद्या उमेदवाराने जर समजा हे पेज ओपन केलं तर हे होम पेज आहे आपलं. या होम पेजमध्ये एखादा उमेदवार त्यामध्ये आपलं नावनोंदणी करू शकतो. इथं अर्ज सुरू करा असं म्हटलेलं आहे बघा. तर हे अर्ज सुरू केल्यानंतर त्या उमेदवाराला त्याची आपली माहिती सगळी भरायची आहे. ती माहिती भरल्यानंतर त्याला <clears throat> आपले नवीन अर्ज, एक मिनिट करतो मी, हे अर्ज सुरू करण्यासाठी उमेदवाराची नोंदणी आहे. या उमेदवाराच्या नोंदणीमध्ये त्याचं नाव, आता हे एक्सक्लुझिव्हली आपण फक्त उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी किंवा पक्षाचे ऑथोराइज प्रतिनिधी एवढ्यासाठीच आपण ही साईट ओपन ठेवलेली आहे. त्यामुळे या साईटमध्ये कोणीही येऊन परमिशन मागू शकत नाही. तर उमेदवाराचं नाव आहे किंवा उमेदवार प्रतिनिधीचं नाव आहे किंवा पक्षाचे प्रतिनिधी आहेत ऑथोराइज पक्षाचे, तर त्यांना आपण देऊ शकतो.
हे व्हेरीफाय व्हेरीफाय कसं होतं?
आमचे ॲडमिन ते व्हेरीफाय करतात. आता उमेदवार उमेदवार असेल तर तो उमेदवार आहे की नाही हे आम्ही बघतो. जर पक्षाचे प्रतिनिधी असतील तर त्याला पक्षाचं ऑथराइज लेटर आहे ते आम्ही इथं अपलोड करायची मुभा दिलेली आहे, ते आम्ही तपासतो. आणि त्यानंतरच उमेदवाराचं लॉग इन अप्रूव्ह होतं.
आता जी निवडणूक सुरू आहे तर किती परवानग्या तुमच्याकडे आल्या आणि किती दिल्यात तुम्ही आता?
आता हा बघा डॅशबोर्ड माझ्याकडे सध्या इथं याच्यावरच आहे. आत्ता या घटना म्हणजे या क्षणापर्यंत आपल्याकडे चार हजार दोनशे सात अर्ज आलेले आहेत. त्यापैकी आपण एकवीसशे अडतीस परमी परमिशन्स ह्या ऑनलाईन दिलेल्या आहेत आणि दहा दहाशे एकोणचाळीस आपण रिजेक्शन दिलेले आहेत आपण. आता हे रिजेक्शन कशासाठी आहेत तर उमेदवार त्यामध्ये डॉक्युमेंट सबमिट करत नाहीत किंवा ते उमेदवार नसतात किंवा असेच कोणतरी नागरिक असतात जे ह्यामध्ये सिस्टीममध्ये लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात किंवा आवश्यक डॉक्युमेंट नाही दिल्यामुळे आपण ते रिजेक्ट केलेले आहेत.
अच्छा, या सगळ्या प्रक्रियेला किती वेळ लागू शकतो? कारण एरवी ही जर प्रक्रिया म्हणजे परवानगीची जर करायची झाली तर बराच वेळ जातो, वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागतं, इथं येणं, पोलिसांकडे जाणं, आणखी एखाद्या कार्यालयात जाणं, हे एका सिंगल लॉग इन वरती होऊ शकतंय?
एक एका सिंगल लॉग इनवरती होतं. उमेदवाराने एखादी परमिशन समजा सभेची मागितली तर ती सभेची परमिशन त्याला जास्तीत म्हणजे कमीत कमी अर्धा तासामध्ये सुद्धा मिळू शकते. जर समजा सगळे जर पोलीस ऑफिसर किंवा आर टी ओ ऑफिसर हे आता मी ऑनलाईन असतातच ते, जर त्यांनी ते बरोबर लॉग इन करून ते जागेची त तपासणी केली तर ते अर्धा तासामध्ये एखादी परमिशन त्यांना मिळू शकते. किंवा वाहनाची परमिशन आहे तर ती देखील आर टी ओच्या तपासणीला अधीन राहून जास्तीत जास्त दोन तासामध्ये ती परमिशन होऊ शकते त्याची.
कोणत्या कालावधीमध्ये ऍप्लिकेशन करायचं आहे?
आता आपण याच्यामध्ये ही जी सिस्टीम आहे सगळेच उमेदवार टेक्नोसॅव्ही नसतात. बरेचसे उमेदवार आम्हाला ऑफलाईन देखील आमचे अर्ज घ्या असा आग्रह आमच्याकडे करतात. आता या सिस्टीमचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला पैसे भरण्यासाठी सुद्धा महापालिकेत यायची गरज नाहीये. तुम्हाला या ठिकाणी पेमेंट गेटवे दिलेला आहे. तुमचा अर्ज केल्यानंतर ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्हाला पैसे भरायचे आहेत ते ऑनलाईन पैसे भरले, तुमचा अर्ज सबमिट झाला आणि तो आता क्यूमध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसतं देखील. समजा हा आता हा अर्ज आहे बघा, हा अर्ज तुम्हाला दिसतो की बाबा हा अर्ज सबमिट झालेला आहे आणि सबमिट झाल्यानंतर हा क्यू कोणाकडे आहे तो दिसतो. म्हणजे पोलीस ऑफिसर असतील किंवा आर टी ओ ऑफिसर असतील तर त्यांच्याकडून ते अप्रूव्हल झालं की नाही ते त्याच्यामध्ये सिस्टीममध्ये दिसणार आहे. आणि ते त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत आम्ही. एखाद्याकडे समजा अप्रुव्हल पेंडिंग असेल तर तो उमेदवार त्या संबंधित ऑफिसरला फोन करून बाबा अडचण काय आहे हे त्यांना विचारू शकतो, फॉलोअप घेऊ शकतो.
फॉलोअप घेऊ शकतो. हे सर आपण राज्य निवडणूक आयोगाला कशा स्वरूपात सादर करणार आहात आणि हे सगळीकडे राबवता येऊ शकतं?
हो, आता ही आपली एक इनोव्हेटिव्ह बेस्ट प्रॅक्टिस म्हणून आपण राज्य निवडणूक आयोगाकडे ह्याचं प्रेझेंटेशन देणार आहेत आणि याचा अहवाल देखील सबमिट करणार आहेत की जेणेकरून बाबा आता आम्ही हे दुसऱ्या टप्प्यावरती आहोत. पहिल्या टप्प्यावरती आम्ही सक्सेसफुली ज्या सगळ्या नाहरकत आहेत उमेदवारांसाठी लागणाऱ्या नाहरकत म्हणजे विविध आमच्याकडे जवळपास बावीस डिपार्टमेंट्स आहेत आणि जवळपास सेहेचाळीस ऑफिसर्स आहेत. तर त्या प्रत्येक ऑफिसरकडे जाऊन त्यांना उमेदवारांना माझी देय काय लागतो मी नगरपालिकेला महापालिकेला ते देण्यासाठी महापालिकेकडे त्यांना चकरा माराव्या लागतात. एकदा त्यांनी लॉग इन केल्यानंतर ते कुठल्या स्टेजला कुणाकडे गेलेलं आहे हे उमेदवार ट्रॅक करू शकतो आणि माझं काय देणं नसेल तर मला तुम्ही अप्रुव्हल द्या, असेल देणं तर मग मला तुम्ही ऑनलाईन पेमेंट गेटवे द्या, मी पैसे भरतो, अशा प्रकारे तो रिक्वेस्ट करू शकतो. त्यामुळं एखाद्या उमेदवाराला सेहेचाळीस ठिकाणी जाण्यापेक्षा एका क्लिकवरती त्याला दोन तीन तासामध्ये देखील नाहरकत मिळालेली आहे. अशा आम्ही जवळपास चार हजार सत्तावन्न अर्ज आलेले आहेत, त्यापैकी एकोण एकोणचाळीसशे नाहरकत आम्ही वितरित केलेले आहेत. आता ह्या परवानग्याची स्टेटस आपण आता बघितले, जवळपास चार हजारपैकी आम्ही बावीसशे परवानग्या दिलेल्या आहेत.
धन्यवाद सर. तर या निवडणुकीच्या निमित्ताने पुण्यामध्ये ही जी पद्धत सुरू झालेली आहे ती संपूर्ण राज्यभरात अवलंबायला हरकत नाही, जेणेकरून या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी पारदर्शकता येईल. कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.